तर मित्रांनो, काल मला एकानं प्रश्न केला का तू त्या भावकीतल्या लोकांना एवढ्या शिवा का देतं? तर विषय असा आहे मित्रांनो, का एक माणूस आहे, त्याला काका म्हणत जाऊ मी, आणि त्याला दोन पोरं आहे. या तीन हरामखोराच्या मुळं आहे ना, एक त्याचा बाप आणि ते दोन पोरं, या दोन तीन हरामखोराच्या मुळं आपल्यासोबत गावामध्ये आहे ना लोक चांगल्यानं बोलत नाही. आपल्या सगळे सोयऱ्या संबंधामध्ये आहे ना लय मोठे भांडणं झालेले आहे. तर एक वेळ अशी होती का आपण एका ताटात नाही जेवायचो, पण आता विषय एवढा वाढलेला आहे का आपल्या घरावर सुद्धा गोटमार होईल, भांडणाची तर सीमाच नाही, इतके भांडणं आपल्या घरावरती आलेले आहे. आता ते चुकी काय मी ते सांगू नाही शकत, कारण कसं आपले सगळे सोयरे आपले संबंध आहेत. तर यांनी केलेल्या त्या हरामखोरीमुळं आणि यांच्या त्या चुकीमुळं हे आपल्या नजरेतून तर पूर्ण खाली उतरलेले आहे. कसं आपल्या हातात कोणत्या गोष्टी राहत नाही म्हणून, नाहीतर यांची नग्न धिंड जरी आपल्या गावातून जर काढली ना तरी पण यांचीवाली आहे ना कोणती चूक माफ करण्यायोग्य नाहीये. आपण लई चांगल्यानं समजायचो त्यांना, त्याला काका म्हणायचो, ते दोन पोराला आपण भाऊ समजायचो, आपण लय डोक्यावर बसवलं होतं. पण आता कसं असते, डोक्यावर बसवलेला माणूस कधी आपल्या डोक्यावर हागणार हे सांगता येत नाही. आणि राहिला विषय शिव्यांचा, तर शिवा तर जाऊ द्या, यांनी केलेली चुकी आणि त्याच्या दोन पोराने केलेली चुकी याच्यासाठी आहे ना, जर ते या रस्त्यानं जर कुठं दिसले ना, एक एक माणूस त्याच्यावर बाल्टी बाल्टी थुकन, एवढे ते छिनाल लोक आहेत. कसं आहे, यांना शिवा देणं हे लई लहान गोष्ट आहे. याच्या गांडीवर आहे ना पोकळ बांबूचे फटके द्यायला लागते, ते पण उघडं करून तेल लावून. जाऊ द्या, छिनाल लोकांच्या नादी लागून काय फायदा नाही, ते छिनाल आहेतच.
चुकीला माफी नाही.